हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बालाजीवरून आल्याच्या नंतर थोडंसं निवांत झालेले आहे, म्हणजे की आम्ही सगळ्यांनी कपडे वगैरे नेलेले होते. तर 3-4 दिवसाचे प्रत्येकाचे चार चार ड्रेस होते. तर बघा, इथं सगळी कपडे धुवून वगैरे ठेवलेले आहेत. आता त्याच्या घड्या वगैरे घालायच्या आहेत. आणि बालाजीवरून आल्याच्या नंतर ना मी गहू भिजत घातले होते. आता ते गहू घरी दळण्यापेक्षा मी आता गिरणीवरती दळायला चालले. तिकडून बनवून आणायचं, मग पिळायचं हे, आणि परत बाजारला सुद्धा जायचं आहे. तर चला माझ्या बरोबर, कुठं चालले दळायला मी नक्की दाखवते तुम्हाला. आमच्या गावामध्ये जवळच आहे. तर कुरडया करायच्या तुम्हाला, त्याच्यामुळे आता मी ऊन लागतंय म्हणून स्कार्फ बांधलेला आहे. तर चला, आणि मी चाललेले आहे आता ते गहू भिजवलेलं आहे ते गिरणीतून दळून आणायला. आणि तुमची दाजीला बडबड करायला लागले मला, म्हणजे एवढा आटा पिटा कशाला, 1 किलो आणलं तर खाता खाता
मग येतो.
हो काय. <laughs> तर आता चला जाऊ द्या, दाजी बडबड करणारच आहे. त्याच्यामुळं मैत्रिणीच्या तर माझ्यात करायच्या, त्या मामाच्या मुलीला आणि मला दोघींना एकत्र टाकलं गहू भिजायला. 5-5 किलोच्या करणार आहे. त्याला कष्ट करावं लागतं कुरडई करायला का हो. आणि 14 वर्षात मी पहिल्यांदाच कुरडई करते. खरं बोलते, खोटं बोलणार नाही, कारण त्याला मनुष्यबळ खूप लागतं ना. आमच्या दाजीला तसला नाद नाही, ते म्हणतात आपल्याला सांगायचं नाही आणि आपला कार्य आपल्या स्वतःची काही ही नाही. आणि प्रत्येक उन्हाळ्याच्या सीझनला आपल्याला भाजीचा सीझन चालू होतो, त्याच्यामुळं मी अजिबात लक्ष देत नाही. यावेळेस जरासं म्हटलं करायच्या म्हणजे करायच्याच, कारण ओमला आवडते, त्याच्यामुळं करायचं ठरवलं. काय दाजीला कुरडई हा प्रकार आवडत नाही, पेपर्स वगैरे आवडतात, आहे का ना दाजीबा? तर म्हटलं चला, पापड वगैरे दाजीला लय आवडतात.
पापड.
तर आता करते हळूहळू, कारण याच्यानंतर 15-20 दिवसांनी परत भाजीचा सीझन चालू होणार आहे. त्याच्यामुळे आता तिकडे लक्ष द्यावं लागेल. शेतकऱ्यांच्या आता फोन यायला लागलेत, भाजी घेताय का, कोथिंबीर घेताय का. थोडंसं मार्केट डाऊन आहे, तर आपल्याला परवडणार नाही बायांचा खर्च, सुगडीचा खर्च, जाणं येणं का हो. थोडंसं बाजार वाढल्यावर चालू करायचे आपल्याला आपलं भाजीचा सीझन. तर चला आता तिथे गेल्यावरती दाखवते तुम्हाला. ते पोचलोय आता आम्ही. आता दाजी डबे खाली घेते ते.
पोचलंय, दाजीला लावलंय कामाला.
काय कामाला लावले?
दाजीला लावले डबे उचलायला.
आणि मी पण आले की तुमच्या बरोबर.
दाजी उचलते डबे.
हा, कशाचे डबे उचलते ते?
ह्याला कोरडाय खायचे ह्याला डबे उचलतात दाजी.
कशी कसली गिरणी असते तशी का?
हा.
यश मशीन.
आलं तशी तशीच आहे.
ते इडलीला पण यायचं तसं इडली बापच आता गहू असं भिजवलं
दाखव, दाखव.
दाखवली की ही, दाखवली की ही गहू चुरायची मशीन आहे ना, वेगळी असते ना ती दुसरी एक.
आता आम्ही करू. हा. हा. आणि ही मालकीन बाई दाखव,
<laughs>
मिशनच्या ऑनर.
तर आता ताईंकडे दिलेले, ताई ते मशीन जी गिरणी साफ करून घेणार आहे पाण्याने धुवून, नंतर टाकणार आहे दळायला. आणि दाजी मी इथंच बसणार आहे. ते म्हटलं 10-20 मिनिटात लगेच होतंय, लगेच घेऊन जाते घरी. आमचे पाहुणे पण येते म्हणजे ऑलरेडी. <laughs> तर चला, आपली गाडी तिकडं उभा आहे महिना, आणि बाजारला जायचंय काय नाही.
पाणीच होतं बरंच त्याच्यात.
पातेलं आणते थांबा. एक मिनिट हं. राहिलेलं.
असं गिरणी किती बसली बरं गिरणी. पाणीच निघलं बरंच त्याच्यामध्ये. होय हो. काय म्हणताय मग?
चाललंय ना.
गिरणीमध्ये गहू वतलेला आहे आणि इकडं आपला डब्बा लावलाय खाली.
बेडशीट आहे.
इकडं बाकीचा गहू शिल्लक राहिला तो.
बेडशीट आहे तिथलं देऊ का?
तर 10 किलो गहू भिजवलेला होता, आता 16 किलो भरला आहे. तर चला, काय म्हणताय मग या गोष्टी? कुरडे खायची का नाही? <laughs> चालू केली आता त्यांनी गिरणी. इकडे बघा, लाल नाही ना होणार कुरडई.
नाही, वाया पण जात नाही, इकडे ठेवलेलं.
लईच नका रबडी करू. आता गहू वाटून झालेले आहेत आणि आता मी घरी निघालेलो आहे. दाजीदार थांबा, रिवर्सनी जायचंय का? इथं जागा कमी आहे, गाडी वळणार नाही, त्याच्यामुळे आता रिवर्सनी चाललोय आम्ही. तर आता आम्ही घराच्या जवळ जवळ आलोय. गाडीमध्ये डिझेल पण भरलं. त्याचं कारण असं की गाडीमध्ये डिझेल नव्हतं आणि घरी आल्याच्या नंतर तो गहू दळून आणलेत, म्हणजे की ते चिक गाळायचा वगैरे आहे आणि परत बाजारला जायचंय, मग उशीर नको व्हायला म्हणून म्हटलं येता येता तापल्या खांदी आहे का नाही, तापल्या खांदी हा जुना शब्द आहे. तर डिझेल पण भरून घ्यावा, गाडीमध्ये डिझेल भरलं आणि मैत्रिणी आणि आमच्या दोघीमध्ये कुरडया करायच्या, तर ती घरी येऊन थांबली या मला मदत करण्यासाठी. आमच्या दोघीचं ठरलं होतं की आपण घरीच वाटून येते गहू. ती म्हटले नको बाई, परत टाइम वेस्ट होतोय. तर म्हटले तिथं मिळतं रेडीमेड, म्हणजे की वाटून गिरणीमध्ये, तर तिथूनच आण, दोन पैसे जाऊ दे पण वेळ वाचल. तर ती मी जरा ओरडले म्हणून घरी आली या. आता मग काय म्हणती, येऊन थांबले. मला तिचा फोन आलता, मी घरी येते, तू पुढे ये. म्हटलं तर तूच म्हणली गिरणीत दळून आण, म्हणून मी आले गिरणीत. म्हणजे मी गिरणीत नाही, गिरणीवालीकडे गेलते, <laughs> गिरणीत मी नाही दळलं. चला आता कपडे वगैरे काढते, तर तसं तुम्हाला दिसत असेल ती आली. आता मला खवळत असते बघा. काय म्हणत होती, काय म्हणली बोल आता. तर इथे बघा आमचा गहू वगैरे चुरून झाला, चिक काढून झालेला आहे डब्यामध्ये. आणि हिनी झाडाच्या छान अशा मोठ्या पपई, किती मोठी पपई दाखवू, 4 किलोची पपई असून.
आधी नाही दाखवली ना, आता दाखवते मी.
एक आणि चार पपई चालवलेले आहेत.
अंडी दिले तिला आणि इकडं मटकी भरलेली आहे दाजींनी. ही आली होती आमच्या दोघीत करायच्यात कुरड्या. हो खितगड पण काढलेत का पपया दाखव की कसले.
तर पिशवीतून बघ.
ही त्यामुळे माझा ब्लॉग काढायचा राहिलाय गडबड करून करून.
उद्या काढू, उद्या कुरड्या करायच्यात आता.
चला एवढे कांदे संपवायचे.
जाऊ द्या, आमच्या घरची वाट बघते तर.
<laughs> चॅप आता
तिच्या कुठं नादी लागू.
हो मी किती फ्री झाला तुम्ही?
काय माहिती आता.
फ्रीज आणलाय आज संध्याकाळी पेढ खायला जायचंय मला.
मला
तर चहा वगैरे झाला, चहा वगैरे सगळी पेलो. आता मटकी वगैरे दाजीने भरली, आम्ही बाजारला चाललोय. ओम इथं चहा पितोय, ओम ओम चहा पितोय आणि आज जायचं. गुडू नको नेऊ बाळा, गुडू ओम ओम खवळ, गुडू नको मारू त्याला सांग. गुडा ऐकत जा बाळा, शान आहे ना तू. चला बरं की दाजीची गडबड.
चिवडा काढून घ्या फुगं.
गुडू नको घेऊ बाळा. गेली घरी.
जाते आता, उद्या तो कुरड्या करू लागायला.
हा ये लवकर. मला म्हणती लवकर उठ बर का, 6 वाजताच इथे येते म्हणती. 6ला अंधार असतो यार गुडू. मम्मीला सांग
ए दिवस मावा ती उगवतो आता.
बघ गाडी पडेल. सावकाश जा. हा फोन घेतला का?
आमची
अरे मम्मी ए बसू दे की त्याला.
चल चल चल.
सावकाश जा. नको नको दाद्या मारील मग तुला. आज रंगपंचमी मा असं का?
मम्मी प्लीज ना.
थांब आता मम्मीला माहितीच नाही तू.
मी सगळं उचलली.
I I
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
आता का?